नमस्कार, MahaMTBमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मी समृद्धी ढमाले आणि कॅमेऱ्यावर आहेत साक्षात सावंत. आज दहा जुलै हा दिवस जगभरात नॅशनल फिश फार्मर्स डे म्हणजेच राष्ट्रीय मत्स्य शेतकरी दिन म्हणून साजरा केला जातो. या दिनाचं औचित्य साधून आज आपल्यासोबत आले डॉक्टर राजीव भाटकर सर. त्यांच्याकडून आपण विशेष माहिती जाणून घेणार आहोत. नमस्कार सर, MahaMTBमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. संवादाची सुरुवातच आपण मत्स्य शेतकरी दिन म्हणजे काय, मत्स्य शेती म्हणजे काय इथून करूयात.
आपला भारत देश हा कृषीप्रधान देश आहे आणि आपल्याकडे शेती हा प्रमुख म्हणजे अर्थव्यवस्थेचा कणा आहे. याच्यामध्ये शेतीवर सोबतच इतर अनेक शेतीपूरक उद्योग जसे कुक्कुटपालन आहे, फलोद्यान आहे, हे केले जातात. यासारखाच हे मत्स्यशेतीसुद्धा एक व्यवसाय आहे, तो शेतीपूरक आहे. तो कुठल्याही म्हटले म्हणजे शेतीसाठी जे पूरक व्यवसाय आहेत त्याच्याबरोबर तो तो केला जातो. तर हे त्याचं थोडक्यात बॅकग्राऊंड आहे.
ओके, कशी केली जाते मत्स्य शेती?
पूर्व पूर्वापार जी प हे आहे पद्धत आहे त्याच्यामध्ये जास्त प्रगत तंत्रज्ञान काही वापरलं जात नव्हतं. म्हणजे जे पाणी नदीच्या बा सॉरी जे जी जमीन नदीच्या बाजूला आहे त्याच्यात तिथे भाताच्या खाचरामध्ये पाणी घेऊन त्याच्यासोबत येणारं जे बीज आहे ते आणि ते ते घेऊन त्याला बंदिस्त करून ती ते बीज वाढवण्याचं ते तंत्रज्ञान होतं. आणि त्याच्यामध्ये बाकी काय पूरक खाद्याची म्हणजे त्यांनी त्यांना अवेलेबल करून दिलं नव्हतं, त्यामुळे अगदीच अप्रगत असे त तंत्रज्ञान होतं ते. तर अशा रीतीने हे पूर्वापार चालत आलेली परंपरा पारंपरिक ही पद्धत आहे.
राष्ट्रीय मत्स्य शेतकरी दिन हा कधीपासून सुरू झाला, का सुरू केला गेला?
आता या सगळ्या सिच्युएशनला कलाटणी देणारी एक घटना घडली दहा जुलै दो एकोणीसशे सत्तावन्न. त्यावेळेस डॉक्टर हिरालाल चौधरी आणि डॉक्टर अली कुन्नी या दोन शास्त्रज्ञांनी भारतीय मेजर कार्प्स म्हणजे प्रमुख कार्प जे असतात त्याच्या कृत्रिम प्रजननामध्ये त्यांनी यश संपादन केलं. आणि तोपर्यंत बीजांची उपलब्धता फक्त म्हणजे नैसर्गिक स्रोतापासून होती, त्यामुळे ते त्यामध्ये अन अनिश्चितपणा होता. पण जो जेव्हा त्यांना हे हे यश मिळालं त्यावेळेपासून मत्स्यबीज हे जेव्हा ह हवं तेव्हा आणि ज्या प्रमाणात हवं तेव्हा आपल्याला तयार करता यायला लागलं आणि त्यामुळे ह्या सेक्टरला एक चांगली चालना मिळाली. आणि म्हणून दोन हजार एक साली ह्या घटनेचं स्मरण म्हणून हा जो दिवस आहे दहा जुलै, हा राष्ट्रीय मत्स्य शेतकरी दिन म्हणून घोषित करण्यात आला.
हं.
ह्या घटनेचं स्मरण आणि प्लस जे कोणी याच्यामध्ये इन्वॉल्ड आहेत, मत्स्य शेतकरी आहेत किंवा मत्स्य शेतकरी तज्ज्ञ आहेत किंवा फीड फीड मॅन्युफॅक्चरर्स आहेत, त्या सगळ्यांना एक सपोर्ट मिळावा म्हणून तो सुद्धा एक उद्देश होता हा हा दिव दिवस साजरा करण्यामध्ये.
बरं. तुम्ही आता पारंपरिक शेती मत्स्यशेतीचं उदाहरण दिलं किंवा ती कशी केली जाते हे सांगितलं. पण परंपरेनुसार किंवा जसा काळ बदलत गेला तसं त्या शेतीत काय काय बदल झाले आणि आता आधुनिक पद्धत कशी आहे?
पूर्वी कसं होतं की फक्त म्हणजे पाणी आतमध्ये घेऊन ते बंदिस्त करून ते ती पिल्लं वाढवत होते.
हं.
जेव्हा हे बीज वगैरे उपलब्ध व्हायला लागले त्यानंतर त्याच्यामध्ये आधुनिकता आली आणि ती आधुनिकता म्हणजे अशी होती की बंदिस्त तलाव, त्याच्यामध्ये नियंत्रित पद्धतीने बीजांचं संगोपन संचयन करणं, त्यांचं संगोपन करणं, त्यांना पूरक खाद्य देणं आणि त्यांच्या आरोग्याची काळजी घेणं, त्यांच्या नैसर्गिक शत्रूपासून त्यांना बचाव करणं आणि मग विक्री योग्य त्यांची वाढ झाली की त्यांना त्यांची काढणी करून ती विक्री करणं, अशा पद्धतीने ती करण्यात येऊ लागलं.
हं. हां. हं. बरं. हं. म्हणजे एक त्याला proper systematic पद्धत रुजली गेली.
Systematic, correct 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 correct.
त्याच्यामध्ये काय काय स्पीशीज हे केल्या जातात फिश फार्मिंगसाठी?
आपल्याकडे पूर्ण भारतामध्ये जेवढ्या नद्या आहेत त्याच्यामध्ये भारतीय प्रमुख कार्प म्हणजे कटला, रोहू आणि मृगळ हे सगळीकडे सापडतात.
हं.
त्यामुळे पूर्वापार आपल्याकडे ह्या तीन जातीच्या प्रजाती आहेत त्या आपल्याकडे त्यांचं कल्चर करत होते.
हां. हं.
बीज बीज उपलब्ध व्हायला लागल्यानंतर त्यांची त्यांची वाढ त्यांची त्यांचं संगोपन तर केलंच, पण त्यासोबतच काही तीन चायनीज कार्पच्या प्रजाती पण त्याच्यामध्ये आणल्या, ग्रास कार्प, सिल्वर कार्प आणि कॉमन कार्प या.
हं. बरं. हां.
त्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याकडे जायंट रिव्हर प्रॉन म्हणजे मोठी कोळंबी मिळते नदीमध्ये, त्याचं फार्मिंग पण आपल्याकडे करतात.
हं.
आणि काही शतका दशकांपूर्वी आपल्याकडे तिलापिया नावाचा एक आफ्रिकन मासा आहे, त्या त्याच्या संगोपनाला आपल्या सरकारने परमिशन दिली.
हं. बरं.
त्यामुळे त्याचं संगोपन होत होतं आहे आता बऱ्याच ठिकाणी.
हं.
पंगाशियस नावाचा एक मासा आहे, त्याचं पण संगोपन करतायत.
अ, निमखाऱ्या पाण्यामध्ये आपल्याकडे कोळंबी, टायगर कोळंबी मिळ मिळ- मिळते.
हं.
त्याचं अ, जवळजवळ नाईन्टीन एटी एकोणीसशे ऐंशीपासून त्याचं संगोपन अ, करतायत लोक.
बरं.
आणि दोन हजार नऊ साली एक पॅसिफिक महा महासागरातली एक स्पीशीज आहे वेनामी म्हणून, तर त्याच्या कल्चरला आपल्या सरकारने परमिशन दिली. तेव्हापासून खूप मोठ्या प्रमाणात त्याचंही कल्चर लोक करतात.
बरं.
त्याशिवाय स्थानिक प्रजाती काही आहेत अ, अ, ज्या जसं फॉर एक्झाम्पल बंगालमध्ये चितळ आहे किंवा पाबदा आहे.
हं.
त्यानंतर अम, आपल्याकडे महाराष्ट्रामध्ये जिताडा आहे किंवा आंध्र प्रदेशमध्ये मरळ आहे.
हं.
तर ह्या त्या त्या स्थानिक पॉकेट्समध्ये त्याचं कल्चर केलं जातं.
हं, हं. अ, दुसरा असा प्रश्न आहे की आपण ज्या प्रजाती समजा फिशिंग करून आणल्या जातात आणि त्या बाजारात विकल्या जातात, बरोबर? किंवा दुसरीकडे मत्स्यशेती आहे, मत्स्यशेतीच्या याच्यामधून आलेले उत्पादित जे मासे आहेत ह्यांच्या अ, ह्याच्यामध्ये काय फरक आहे? म्हणजे अर्थकारण त्याच्यावरचं कसं चालतं पहिली गोष्ट, आणि दुसरी गोष्ट प्रजात किती हेल्दी आहे किंवा खाण्यायोग्य किती आहे किती नाही त्याच्यामध्ये.
खाण्यायोग्य दोन्ही आहेत. अ, अर्थकारणमध्ये असं आहे की आता ॲक्च्युली हा पॉईंट जे जे आव्हानं आहेत ना ह्याच्यामध्ये, त्याच्यामध्ये आलेला आहे हा पॉईंट की अ, आपल्याकडे बऱ्याच ठिकाणी डॅममध्ये किंवा ह्याच्यामध्ये रिझर्व्हरमध्ये जे मासे मिळतात त्याची त्याची मासेमारी करून तो मा मासा जो आहे तो बाजारात आणला जातो.
हां. हं.
आता अशा माशांना उत्पादन खर्च काहीच नसतो, कारण अ, त्याच्यावरती त्यांना कोणी खायला घातलेलं नसतं, काही नाही, किंवा त्याचं बीज कोणी आणून सोडलेलं नसतं, ते आपोआप झालेले असतात.
हां. बरं.
त्यामुळे फक्त काळ्याचा खर्च असतो आणि तो मार्केटमध्ये आणायचा खर्च असतो.
हां. हं.
त्याच्या अगेन्स्ट जर का तुम्ही एखाद्या मत्स्य शेतकऱ्याकडून माल घ्यायला गेलात तर तिकडे तुम्हाला अगदी बीज स- अ, तलाव सोडण्यापासून त्याच्या त्याची काळजी घेणं, त्याला का त्याला खायला घालणं, इतका हा सगळा खर्च असतो.
बरोबर.
त्यामुळे हा जो माल आहे अ, डॅममधला हा अगदी स्वस्तामध्ये विकला जातो आणि त्याच्या अगेन्स्ट त्याचा जो मत्स्य शेतकऱ्याचा माल आहे तो अ, थोडासा मा महाग असतो.
हां.
त्यामुळे अ, त्याला अडचण होते त्याचा माल विकायला.
तुम्ही आव्हानांकडेच गेला आहात तर अजून काय काय आव्हान आहेत मत्स्य शेतकऱ्यापुढची?
एक तर अ, ह्याच्यामध्ये जे रॉ मटेरियल लागतं, सगळ्यात इम्पॉर्टंट रॉ रॉ मटेरियल म्हणजे फीड. तर फीड जे आहे त्याचे रेट्स, म्हणजे हे फक्त मी मत्स्य शेतीबद्दल नाही बोलत, हे सगळ्याच सेक्टरमध्ये, ॲनिमल हजबंडरीमध्ये सुद्धा अ, किंवा कुक्कुट पा कुक्कुटपालनामध्ये सुद्धा जे फीड आहे त्याचे रेट्स आज वाढ वाढत आहेत.
हां.
सोयाबीनचे रेट्स वाढत आहेत, आप तुम्ही पाहिलं असेल तर मक्याचे रेट्स वाढत आहेत.
हं.
त्यामुळे आणि अ, ह्यांना जे म, खाणं द्यायला लागतं ते खूप हाय प्रोटीन म्हणजे प्रथिनयुक्त खाद्य असतं, त्यामुळे त्याची किंमत खूप जास्ती असते.
बरोबर. हं.
आणि ह्या जास्ती किमतीचा जर का तुम्ही खायला त्याला घा त्यांना घालायला गेलात तर ते तुमचा उत्पादन खर्च वाढतो.
हं.
त्यामुळे ह्या फीडच्या कॉस्टवरती जर का तुम्ही काही निर्बंध आणू शकलात की ही ह्या वाढतायत त्या कुठेतरी कंट्रोल करू शकलात तर तुमचं अर्थकारण म्हणजे तुमचं हे त्याचं इकॉनॉमिक्स जे आहे ते तुम्हाला चांगलं करता येईल याच्यामध्ये.
बरं. आयात आणि निर्यात कशी चालते या माशा माशांची?
नाही, आता मी जसं म्हटलं तर निर्यातच फक्त होते.
हां.
आयात फार थोडी म्हणजे एक बासा नावाचा मासा आहे तो व्हिएतनामवरून आपण आयात करतो आणि फार थोड्या प्रमाणात सामान आपण युरोपवरून घेतो, पण फार थोड्या प्रमाणात.
बरं.
पण जास्ती करून आपण निर्यातच करतो.
निर्यात.
आणि त्याचं असं मी म्हटलं की भारताचा तिसरा क्रमांक लागतो आपला याच्यामध्ये फिश प्रोड्युसिंग कंट्रीजमध्ये.
बरं.
आणि त्याचा जसं मी म्हटलं की स सत्तर टक्के हा कोळंबीचं म्हणजे मूल्य जर का आपण कम्पेअर केलं तर सत्तर टक्के कोळंबीचा वाटा असतो त्याच्यामध्ये.
हां. बरं.
फक्त तलावात मत्स्यशेती केली जायची. आता त्यासाठी म्हणजे जसं मी मगाशी म्हटलं की तुम्ही विचारलं की शहरामध्ये पॉसिबल आहे का, तर शहरामध्ये तलाव वगैरे उपलब्ध नाही आहेत, त्यामुळे आपल्याला ग्रामीण भागामध्ये तलाव करून करावं लागतं. पण आता असा कल आहे की छोट्या जागेमध्ये इवन या रूमच्या जा जेवढी जागा आहे त्याच्यामध्ये सुद्धा दोन तीन टाक्या लावून तुम्ही त्याचं फिश कल्चर करू शकता.
अच्छा.
त्याच्यामध्ये नवीन तंत्रज्ञान आहे, त्याच्यामध्ये बायोफ्लॉक म्हणून एक तंत्रज्ञान आहे किंवा आर एस रास म्हणून एक सिस्टीम आहे, ती वापरून करू शकता, इंटेन्सिव्ह कल्चर करू शकता. ह्यासाठी थोडं कॅपिटल इंटेन्सिव्ह आहे, तुम्हाला मशिनरी वगैरे जास्ती लागते, पण हे हा नवीन तंत्रज्ञान आता आलेलं आहे, हे पॉसिबल आहे आता.
अच्छा.
हा एक कल आहे एकीकडे. आणि दुसऱ्या बाजूला तुम्ही बघितले तर मोठे जलाशय जे आहेत त्याच्यामध्ये मोठ्या जलाशयामध्ये तुम्हाला जेवढं जेवढे मासे आहेत ते तुम्हाला सगळे पकडायला तुम्हाला पॉसिबल नाही होत, कारण हे एवढ्या विस्तीर्ण जागेमध्ये आहेत तर तुम्हाला तुम्ही पकडणार कसे.
हां. हं.
त्याच्यावरती उपाय म्हणून त्या तलाव त्या जलाशयामध्ये तरंगते पिंजरे आणि त्या ती पिंजऱ्यांमध्ये मा मासे वाढवणं हा एक हे एक तंत्रज्ञान आहे.
बरं.
त्याला फिश केज कल्चर म्हणतात.
ओके.
तर ते एक नवीन तंत्रज्ञान आलेलं आहे. ह्याचे बरेचसे प्रोजेक्ट आपल्या महाराष्ट्रामध्ये तर ऑलमोस्ट एव्हरी जलाशयामध्ये तुम्हाला पाहायला मिळतील.
ठीक आहे.
आणि मग दुसरं तंत्रज्ञान म्हणजे दुसऱ्या पण प्रजाती आहेत, खेकडे आहेत, कालवं आहेत, गोड्या पाण्यातले मोती आहेत, असे पण त्याचं पण संगोपन करतात, कल्चर करतात, केलं जातं.
केलं जातं. हम्म.
ह्याच्यामध्ये जसं इतर जनावरांमध्ये रोग येतात तसेच यांच्यामध्ये सुद्धा येतात, पण जेवढं रिसर्च वेटनरी मेडिसिनमध्ये झालेलं आहे, पशुवैद्यकीय क्षेत्रात झालेलं आहे, तेवढं आप इथे झालेलं नाही या या क्षेत्रामध्ये.
हम्म.
त्यामुळे ह्याच्यावर जास्ती संशोधन व्हावं, रोग आणि त्यांच्यावरतीचे उपाय ह्याच्यावरती संशोधन व्हावं अशी एक मागणी आहे शेतकऱ्यांची. आणि दुसरं म्हणजे बीज, आपल्या जरी हॅचरी टेक्नॉलॉजी आपल्याकडे खूप प्रगत आहे आता सध्या,
हां.
ऑलमोस्ट म्हणजे कोळंबीच्या तर शेकड्यांनी हॅचरीज आंध्र प्रदेशमध्ये, तामिळनाडू वगैरे या साईडला आहेत. पण आणि फ्रेश वॉटरमध्ये सुद्धा गोड्या पाण्यातल्या ज्या हॅचरीज आहेत त्याही बऱ्याचशा ठिकाणी आहेत. पण तरीसुद्धा आपल्यासारखी काही राज्य आहेत, महाराष्ट्र वगैरे, ती स्वयंपूर्ण नाही त्याच्यामध्ये, कारण बीजांची उपलब्धता आपल्याकडे नाही आहे.
हां.
काही खाजगी हॅचरीज आहेत आपल्याकडे, त्या खूप चांगलं काम करत आहेत, पण तरीसुद्धा जेवढी मागणी आहे तेवढं त्यांना सप्लाय नाही नाही होत आहे. त्यामुळे आपल्या सरकारनी ह्या बीजांच्या उत्पादन केंद्राच्या स्थापनेसाठी आपण त्यांनी सहकार्य केलं करायला पाहिजे, त्यांना थोडंसं प्रोत्साहन दिलं पाहिजे. हे एक आहे त्याच्यामध्ये.
निसर्गाचे काही परिणाम होतात का मत्स्यशेतीवर?
ॲक्च्युली माझी माझं डॉक्टरेट त्याच्यावरच होतं की याचा काय हो काय परिणाम होतो. असं आहे की आपण निसर्गाच्या लिमिट्समध्ये राहून जर का केलं ना कुठलीही गोष्ट, तर त्याचा दुष्परिणाम होत नाही.
हां.
तुम्ही जर का अति करायला गेलात तर त्याचे निश्चित दुष् दुष्परिणाम होतात. कारण म्हणजे काही काही ठिकाणी आंध्रामध्ये किंवा तामिळनाडूमध्ये असे केसेस झालेले आहेत की तिथे खूप इंटेन्स प्रमाणात त्यांनी कल्चर केलं आणि त्यामुळे त्यांना खाद्य जे घातलं गेलं ते सगळं त्याचं त्यांची विष्ठा आणि त्यांचं सगळं खाद्य वगैरे सगळं ते बाहेर पडताना खूप अगदी सुवेज वॉटरसारखंच ते बाहेर पडत होतं.
बरं.
त्याचा परिणाम तिथल्या लोकल एन्व्हायरमेंटवर झाला आणि त्या तिथल्या लोकांनी मग ते त्याच्यावरती आक्षेप घेतला आणि मग ते मग त्यानंतर कोर्टामध्ये गेले लोक आणि मग पुढे ते सगळं तो प्रोसेस चालू झाला आणि मग त्यांनी त्याच्यावरती निर्बंध आणले की तुम्ही एवढ्या लिमिट्समध्येच तुम्ही करू शकता.
इकोसिस्टम. हम्म. मत्स्यशेतीला सरकारतर्फे काही पाठिंबा मिळतो का?
मत्स्यशेतीला पाठिंबा सरकारतर्फे असा मिळतो की गेल्या पंचवार्षिक योजनेमध्ये ह्या क्षेत्राला चालना देण्यासाठी सरकारने ब्ल्यू रिव्होल्युशन म्हणजे नीलक्रांती नावाची योजना चालू केली होती.
अ, त्याच्यामध्ये अनुदान होतं आणि बऱ्याचशा सेक्टर्सना त्याच्यामध्ये अ, अ, अनुदान दिलं गेलं होतं. महिलांना स्पेशल कॅटेगरीमध्ये त्यांना अं, होतं, अनुदान जास्ती होतं त्यांना. आणि ती त्या अ, त्याचा पिरियड संपल्यानंतर त्याची एक सुधारित आवृत्ती आता या अ, पंचवार्षिक योजनेमध्ये आलेली आहे.
बरं.
त्याचं नाव पंतप्रधान अ, प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजना, पी एम एस वाय.
हां, हां.
त्याचं सेम आहे ते, पण ते पुढे कॅरी फॉरवर्ड आणखीन काही त्याच्यामध्ये सुधारणा केल्या. तर आणखीन एक आहे फिशरीज आणि aquaculture infrastructure development fund, F I D F म्हणून. ह्या दोन योजना, एक एक त्यातली अ, अनुदानाची योजना आहे ही पी एम एस वाय जी आहे ती, आणि एफ I D F आहे ती कर्जाची योजना आहे.
हं.
या दोन्ही योजना चांगल्या आहेत. अ, त्याचा अनेक लोकांनी लाभ घेतलेला आहे आणि नेक्स्ट फाईव्ह इयर प्लॅनमध्ये सुद्धा तो ते कंटिन्यू होईल.
अ, धन्यवाद सर तुम्ही दिलेल्या सर्व माहितीसाठी. ही माहिती ऐकून तुम्हाला कसं वाटलं आणि याच्यावरच्या कमेंट्स काय आहेत हे आम्हाला सांगायला विसरू नका. व्हिडिओला लाईक आणि शेअर जरूर करा. मत्स्य शेतकरी दिनाच्या तुम्हाला खूप शुभेच्छा. पुन्हा भेटूयात पुढच्या भागात. नमस्कार.